ट्रक चालककडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तातडीनं चौकशी करून पाचोरा पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस पवन पाटील याला निलंबित केलं आहे. प्राथमिक तपासात पवन पाटील यानं पाचोरा भडगाव रोडवर ट्रक चालककडून 50 रुपये घेतल्याचं स्पष्ट झालं. व्हिडिओमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचारीही उपस्थित असल्यानं त्यांची भूमिका संशयास्पद आढळून आल्यामुळं त्यांनाही निलंबित करण्यात आलं.
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे 50 रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे SDPO Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
कसगाव, कसगाव.
अरे केनी गाडी नाना त्या.
केनी गाडी आहे दादा.
एवढं बी नाही, 100 तरी कर. आमनी इज्जत 50 नाही का?
नाही दादा.
अरे 50.
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
100 कर, 100 कर, नंतर व्यापारीकडे लिहिलं कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
500 नोट या सुट्टाले गेले.
अ सोमाभाऊ, 50 दे, 50 दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना. हा.
अरे 500 परत सुट्टा लेणार रे.
आमना वाटाणार आहे माझे.
कर लवकर कर.
प्रत्येक सुट्टा नाहीत ना.
या कारवाईमुळे जिल्ह्यातील पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे.